खरं म्हटलं ना, इडली हा पदार्थ महाराष्ट्रीयन नाही आहे, साऊथ इंडियन आहे, पण तो महाराष्ट्रात इतका जबरदस्त चालतो. अक्षरशः मुंबईत जर तुम्ही गेलात ना तर सकाळी सकाळी नाश्ता सेंटरवरती इडली सगळ्यात जास्त मागवली जाते. इडली खाण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. इडली सगळ्यांना आवडत असते, कारण इडली हा पोटभरीचा सुद्धा पदार्थ असतो. सकाळी खाल्ला तर दिवस त्यावरती निघत असतो. पण हीच मऊ सॉफ्ट एकदम अशी जाळीदार पांढरं शुभ्र इडली कशी बनवायची माहिती आहे का तुम्हाला? आज आपण ना परफेक्ट रेसिपी बघणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे इडली बनवताना उकडीचं तांदूळ घ्यायचं. सगळ्यात जास्त इडली बनवताना उकडीचं तांदूळ घेतलं जातं. उकडीचं तांदूळ नसेल तर रेशनचं तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी घेतलेले रेशनचं तांदूळ. किती घ्यायचे तर जर तुम्ही एका वाटीचं माप घ्यायचं, एका वाटीने तांदूळ मोजून घ्यायचं. तीन वाट्या तांदूळ मी इथे घेतलेले. तीन वाट्यांसाठी पूर्ण एक वाटी भरून मी इथे सफेद उडदाची डाळ घातलेली. प्रमाण असंच घ्यायचं. तुम्ही जर उद्या तीन वाट्यांपेक्षा सहा वाट्या घेतल्या तर तुमचं प्रमाण दोन वाट्या एवढं तुम्हाला डाळ घालावा लागणार. आता तीन वाट्या तांदळासाठी एक वाटी डाळ घेतलेली. डाळ आणि साधारणतः अर्धा चमच्याभर मेथीचे दाणे घेतलेले. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. अगदी तुम्हाला किती चार पाच सहा पाण्याने धुवायचे तेवढं. आता धुवून घेतल्याच्या नंतर ना पोहे आपल्याला त्याच वाटीने एक वाटी पोहे घ्यायचे. आठवड्यातून म्हणा, पंधरा दिवसातून म्हणा, माझ्या किचनमध्ये ना नाश्त्यासाठी इडली आवर्जून बनवली जाते आणि खूप सगळ्यांना आवडत असते. तर इथे एक वाटी पोहे घेतलेले, स्वच्छ पोहे धुवून आपल्याला डाळ तांदळामध्येच घालून द्यायचं. साधारणतः सकाळी तुम्ही भिजत घातले नऊ वाजता तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हे डाळ तांदूळ तुम्हाला इथे भिजवून द्यायचे. म्हणजे तुम्ही सकाळचे किती वाजता घालताय त्या प्रमाणानुसार तुम्हाला संध्याकाळी त्या वाजताच तुम्हाला हे डाळ तांदूळ वाटायचं. आता सकाळी मी घातलं होतं आठ वाजता, आता वाजलेले साडेआठ, बरोबर. आता साडेआठ वाजता म्हणजे जवळजवळ हे डाळ तांदूळ बारा तास भिजत होतं. सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे, इडली बनवताना तुम्ही डाळ तांदूळ किती वेळ भिजत घालतात. अगदी तुम्ही दोन दिवस जरी डाळ तांदूळ भिजत घातलं आणि पाणी बदलत राहिलं तरी त्याला काहीच होत नाही. उलट ते छान असं त्याच्यामधून एक आंबूसपणा येतो. इडली खायला खूप छान लागते. बारा तासानंतर ना वरचं पाणी निथळून घ्यायचं आणि डाळ तांदूळ वाटून घ्यायचं. वाटताना डाळ तांदूळ धुवायची गरज नाही आहे. वाटून कसं घ्यायचं आहे, पाण्याचं प्रमाण मीडियम ठेवायचं. इडलीसाठी जास्त घट्टही असं पीठ घे बनवू नका किंवा जास्त पातळही असं बनवू नका. जास्त घट्ट असं तुम्ही पीठ वाटलं तर इडली काय होतं, कोरडी होते, खाताना घशामध्ये अटकते, हे लक्षात ठेवा. आणि खूप पातळ पाणी जर घालून तुम्ही पातळ पीठ केलं तर इडली तुमची सॉफ्ट येत नाही, ती चिकट चिवट होते, हे लक्षात घ्या. म्हणजे पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. मीठ घालतले घालून घेतलेले आणि आपल्याला दहा मिनटं फेटून रात्रभर पीठ आंबवायला ठेवायचे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इडली बनवताना आपल्याला एक रेसिपी बनवायला किंवा इडलीचा पदार्थ बनवायला दोन दिवस लागतात. एक डाळ तांदूळ भिजण्यासाठी, वाटण्यासाठी, ते पीठ परमिटेशन करून ठेवण्यासाठी पूर्ण एक दिवस आणि एक रात्र जात असते. दुसऱ्या दिवशी सकाळी, आता मी तुम्हाला अजून दाखवलेलं नाही की आपलं पीठ किती प्रमाणात वरती फुगून आलेलं आहे असं एकदम. सगळ्यात पहिली चटणी इथे आपण हिरवी बनवून घेऊया. पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, फुटाणा डाळ घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, लिंबू घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडंसं हिंग घातलेले, जिरे घातलेले, पाणी घातलेलं आहे आणि वाटून घेतलेले. एवढं सगळं पदार्थ मी चटणी बनवण्यासाठी घालते. पुदिन्याची चटणी इडलीबरोबर खायला खूप छान लागते, त्याची टेस्टच वेगळी लागते. कधी तुम्ही पुदिन्याची चटणी बनवली नसेल, एकदा आवर्जून बनवा. नेहमी तुम्ही पुदिना घालून चटणी बनवणार म्हणजे बनवणारच. चटणी वाटून घेतलेली आहे, तडका द्यायचा आहे. दोन पळ्या तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी भरपूर प्रमाणात घाला, अर्धा हिंग घाला, अर्धा चमचा, दोन बेडग्या मिरच्या घाला, नसन घालायच्या तर नाही घातलं तरी चालेल, पण कढीपत्ता मात्र भरपूर घाला. कढीपत्त्याचा स्वाद चटणीमध्ये खूप छान लागतो. नंतर ना हा तडका आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि घातल्याच्या नंतर ना आपल्याला एका भांड्यामध्ये मी हा तडका काढून घेतलेला आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये तडका देते, कारण जी वाफ असते ना तडक्याची ती अशी कोंडली जाते. चटणी बनवून तयार झालेली आहे. आता दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, इडलीची चटणी ना अशी जरासा पातळ असते आमटीसारखी, म्हणून मी ते जरासं पातळ केले. आता पिठाकडे वळूया. हे बघा पीठ रात्री आपण ठेवलं होतं तेव्हा अर्ध पातेलं होतं, सकाळी बारा तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकता पीठ कसं वरती फुगून आलेलं आहे. जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळ नाही आहे. आपण सगळ्यात महत्त्वाची चूक कुठं करतो माहिती आहे का? इडलीचं पीठ दुसऱ्या दिवशी जेव्हा ते परमिटेशन होतं, असं फुगून वरती येतं, तेव्हा ते अजिबात फेटायचं नसतं. फक्त थोडंसं अगदी एक मिनिटभर असं खालीवर करून हलवून घ्यायचं असतं. फेटायचं अजिबात नाही किंवा त्याला जास्तही हलवत बसायचं नाही. त्याच्यातलं जे वाफ असते, जाळी असते, जे फुगलेलं असतं पीठ एक प्रकारे त्यामध्ये एक जाळीच तयार होत असते ना, ती अजिबात मोडून घ्यायची नाही. फक्त काय करायचं आहे, थोडंसं पळीने खालीवर पीठ करायचं, मीठ कमी जास्त असेल तर ते घालायचं, हलवायचं. अजिबात त्यातली हवा काढायची नाही आहे, पीठ अजिबात जास्त फेटायचं नाही. एकदा तुम्ही ही पद्धत वापरून बघा, इडली तुमची कधीच फसणार नाही, चिवट होणार नाही आहे किंवा अशी चिटकणार नाही आहे, त्याला जाळी पडणार नाही, असं कधीच होणार नाही. छान जाळी पडणार आहे, चिकवट वगैरे काहीच होणार नाही, खाताना घशामध्ये लागणार नाही, अशी टम फुगणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकी हलकी होते ती आणि इतकी अशी रवळसर होते की तुम्ही म्हणजे परफेक्ट अशी रेसिपी मी तुम्हाला ही दाखवते, कारण नेहमी बनवून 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 माझ्या लक्षात आलेली ही गोष्ट आहे. इडलीचं पीठ कधीच एकदा परमिटेशन झालं की ते फेटायचं नाही, फक्त खालीवर करून इडली डायरेक्ट बनवायला घ्यायची. दुसरी गोष्ट काय करायची, इडली जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा पहिलंच पाणी गरम करायला ठेवायचं. इडलीचं एकदा भांडं पीठ भरून ठेवलं आणि त्याला वाफ भेटली की ती अशी टरटार वरती फुगते. म्हणजे जसं ढोकळ्याला कसं आपण पहिलं पाणी गरम करायला ठेवतो स्टीममध्ये, अगदी इडलीचं सुद्धा सेम तसंच आहे. फक्त दहा मिनटं वाफेवरती मोठा गॅस ठेवायचा आणि दहा मिनटात इडली बनून तयार आहे. बघू शकताय हलकी झालेली, पांढरं शुभ्र झालेली, रवळसर अशी आतून झालेली, असं एकदम त्याचा चुरा पडावा तशी झालेली आणि कुठेही तुम्हाला ती अशी रखरखीत वाटत नाही, तर एकदम सॉफ्ट अशी वाटते, पांढरं शुभ्र वाटते की नाही, जाळी बिळी मस्त आलेली. तर अशा पद्धतीने ना आज आपण मस्त असं नाश्त्यासाठी इडली आणि पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली. आवडली लाईक शेअर नक्की करा आणि एकदा नक्की ह्या टिप ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, करून बघा एकदा आणि मग तुम्हाला बोलून बघा.